नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, बैल बाजारामधील खोंडा असतील, बैल असतील, मोठ्या मापाचे बैल असतील, खोंडा असतील, सर्व प्रकारची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजेच आम्हालाही समजून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोचत आहेत. तर मित्रांनो, जर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी संपूर्ण बैल बाजार आपल्याला पाहता येईल. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एच एफ गाईचा बाजार असेल, म्हशीचा बाजार असेल, बैल बाजार असेल, कडब्यांचे दर असतील, पाड्यांचे बाजार असतील, संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजेच आपण ते व्हिडिओमध्ये कव्हर करू. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
हनुमंतगाव.
हनुमंतगाव. ही तुमच्याकडली आहे जोड? बरं, कसे आहे दाताला?
सायदा ते.
सायदा ते.
हा,
बर, कुठं कुठं चालवले ती?
सगळ्याला, गाडीला, बैलाला, गाडीला, आवताला, हे सगळ्याला.
म्हणजे गाडीला अवताला सगळीकडे चालले ते काय?
होय होय.
बर, तर मित्रांनो, ही जोड बघू शकताय, सायदा ते बडाव आहेत ना?
हा बघा,
तर बडाव बैल आहे ती, बारक्या मापाची ती, सायदा ती ती बघू शकताय. काय होईल किंमत? किंमत नव्वद.
नव्वद.
द्याय घ्यायचं काय कुठपर्यंत होईल?
काय ऐंशी पंची ऐंशी पंच्याहत्तर.
ऐंशी आलं सोडाय. तर ऐंशी पंच्याहत्तर पर्यंत सोडाय मला, ऐंशी पंच्याहत्तर आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. त्याला काय केले असं डोळ्याला?
हे आधी काय तरी झालेलं आहे बारका असताना.
बारका असताना झाले होय.
हा,
बर, तर पंच्याहत्तर हजाराला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता ही जोड. कितीपर्यंत मागणी झाली?
आता नाही, साठ पासष्ट, साठ पासष्ट.
बरं, शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उत्तम रावसाहेब खांडेकर, अठ्ठ्याहत्तर एकवीस ऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर.
हम्म हम्म ठीक आहे. कुठलं गाव म्हणला?
हनुमंतराव.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार,
हम्म.
तुमच्याकडली आहे जोड?
हो, आमचे.
बरं, ही खिलारमध्ये कुठल्या ह्यात मोडते?
मात्र की खिलारमध्ये कुठल्या मोडतं ना? काजळे.
काजळी खिलार आहे काय?
काजळे खिलार.
बर, काय होईल किंमत ह्याची?
किंमत होईल की एकवीस पर्यंत दोन्हीची.
एकवीस पर्यंत, सव्वा लाख पर्यंत होईल काय?
हां हां.
बर, दाताला आदत आहे ना?
आदत आदत.
तर बघू शकताय दाताला आदत आहे ती, सव्वा लाख किंमत सांगितली मालकाने. शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे.
बरं, ही शेतकरी जोड आहे. त्यांना झोपलंय का तुम्ही?
नाही झोपला अजून.
अजून कुठं झोपलेलं नाही?
नाही.
गाडीला वगैरे कुठंच नाही?
नाही नाही, आता झोपायचीच.
आता झोपायला आलेत काय?
झोपायला आले.
बर, तर बघू शकताय कुठेही चालवलेली नाहीत खोंड मित्रांनो. शिंगाला वगैरे जोड जावळ घातलेले बघू शकताय.
किती होईल फायनल किंमत?
हा, एक वीस पर्यंत.
कितीपर्यंत होईल? एकवीस लाखाच्या पुढंच.
हा, लाखाच्या पुढं.
बरं, हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग रे म्हाताऱ्या, नंबर सांग. माझं नाव कृष्णात बाबुराव जाधव, वर्धनगड, पुसेगाव पुसे आहे.
बरं, हां ठीक आहे. नंबर नंबर सांगा मामा.
नंबर सांग तेवढा. माझा पार्टनर.
नव्याण्णव पंच्याहत्तर
ब्याऐंशी अठ्ठावन्न झिरो चार.
ब्याऐंशी अठ्ठावन्न झिरो चार. ठीक आहे, धन्यवाद.
दोन्ही एक चाळीस सांगतो मला.
हो नमस्कार.
नमस्कार, निजामपूरचा आहे.
कुठल्या गावचा आहे? निजामपूर. तुमच्याकडले आहे जोड?
हा, आपल्याकडे संपले दोन्ही बी.
दाताला कसे? दोन्ही जुळलेत.
हा, सगळ्या लांगराला, टिपणीला, कोळवाला, गाडीला चिंचरी मायका केली, आरेवाडी करून आली.
बरं, कुठे कुठे चालवली ती? बरं, आरवाडी करून आले ते काय?
हा,
बरं, काय सांगता किंमत?
दोन्ही एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
हा,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली. तर अजून जर समजा ह्या बैलांविषयी काय माहिती विचारायची राहत असेल तर कमेंट करून सांगा. पुढल्या बाजारात आपण नक्की ते प्रश्न तुमचे मांडू. तर सगळीकडे झोपलेत का अवताला वगैरे?
सगळीकडे सगळीकडे. होय होय, सगळ्याला आहे.
बडाव आहेत ना?
हा, बडावा आहे.
बर, कितीपर्यंत होईल फायनल व्यवहारला बसले?
एक दहाला काही मागते ते. एक दहाला, एक वीसला द्यायची ती बा फायनल.
एक दहाला मागणी आहे काय? होय, तुम्ही मागताय काय?
हा
कुठं नेणार आहे बैल? चडचण कर्नाटक.
हा
बर, म्हणजे तुमचे एक दहा हजार आता राहिले म्हणाय.
हा,
बर, क कधी आणलेत बैल बाजारात?
बैल आज आलोय सकाळी.
सकाळी आणले ते काय?
हा,
बर, तर मित्रांनो बघू शकता ही एक लाख दहाला मागणी होते, एक वीस पर्यंत सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही शेतकरी आहे कसं?
शेतकरी.
शेतकरी आहे का? आपलं नाव आणि नंबर सांगा.
हम्म. प्रभाकर लवटे, अठ्ठ्याण्णव चौतीस ऐंशी सत्त्याण्णव झिरो सात.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद लवटे साहेब. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मोहोळ तालुका, सारोळे गाव.
मोहोळ तालुका, गाव सारोळे. हे तुमच्याकडले आहे खिलार?
होय,
बरं, काय परिस्थिती आहे?
ती तिसऱ्या हाताची आहे.
तिसरे येत याला झाले का कसं?
आता खोंड होता, आता खोंड विकलं वीस हजार रुपयाला.
बरं, खाली कोंड होतं का? दूध देते का?
नऊ महिन्याचं खोंड होतं खाली. हां, दूध दोन दोन लिटर देते एका टायमाला.
दूध देते? होय, शांत आहे का गाई?
शांत धार काढू देते.
ते धार काढू देते ना? बरं, काय सांगता किंमत?
किंमत त्याची पंचवीस हजार रुपये सांगितले.
पंचवीस सांगितले.
हम्म.
कितीपर्यंत मागते ती?
मागणी आहे अठरा एकोणीस, अठरा एकोणीस पर्यंत.
अठरा एकोणीस पर्यंत मागते ती.
हम्म.
मग खोंडासोबत गाय द्यायची नाही का? का खोंड मोठं?
खोंडासोबत नाही, खोंड फटकून मागितलं, म्हणजे सोडून मागितलं होतं त्यांनी.
बर, मग ते पेत आहे ना अजून खोंड?
पेत होतं. हां,
पेत होतं काय? बरं, किती महिन्याचं होतं?
नऊ महिने
नऊ महिने. ही दाताला संपली आहे काय?
दाताला जुळलेले. हां.
जुळलेली आहे काय?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे. कितीपर्यंत होईल फायनल हिचं?
काय आता मागणीवर आहे, बाजारभाव कसं चालतंय तसं.
तरी तुमची काय अपेक्षा आहे? एवढं पैसे वास काय का?
आता पंचवीस सांगितलं, बावीस तेवीस आलं तरी देऊन टाकायचं. काय त्याला देऊन टाकायचं.
बरं, म्हणजे वीस प्लस आलं का तुम्ही देऊन टाका. बरं बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा.
समाधान चंद्रकांत शिंगाडे, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा तीन हजार सहा.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
गाव गाव
गाव जात
जतचा आहे काय? बर, दाताला कसा आहे?
दाताला साय.
साय दाती. बर, कुठं कुठं चालवला याला?
हा
कुठं चालवलाय?
आता घरला
तसं नाही, अं, शेती कामाला चालवलाय का?
काय म्हणलं?
शर्यतीचा बैल आहे काय?
हो सर,
बर, कुठल्या कुठल्या मैदानावर झाला?
सगळीकडे केले.
सगळीकडे केली आहे का? नंबरात आहे का?
हां,
आहे का? बरं, काय सांगता किंमत?
त्याला एक दहा.
एक लाख दहा हजार. बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हे कुठल्या ब्रेडमध्ये मोडतंय?
यार किती आहे मुकट
खिलारमध्ये, म्हैसूरमध्ये मोडतंय काय?
मैसुरी.
तर बघू शकताय म्हैसूरमध्ये मोडतंय मित्रांनो. शिंगाला वगैरे कसं आहे, वशेंड वगैरे बघू शकताय त्याची. किंमत किती सांगितली मला?
एक दहा.
एक लाख दहा. कितीपर्यंत मागणी होते?
आता लाखाला मागाला. एक लाखाला.
बर, तर एक लाखाला या ठिकाणी मागणी होती याला. कितीपर्यंत सोडायचं?
ते एक पाच आला तर सोडतो.
लाखाच्या वर आलं का सोडायचं? बर, आपलं नाव आणि नंबर सांगा.
आमचे number seven three five three one three double five six four.
हम्म. नाव?
Kallappa Yallappa Patnakode.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार. उमराज.
उमरज.
हां हां, आपलंच
बर, तुमची जोड आहे का? बर, कशी आहे दाताला?
असं आहे.
चार दात आहेत काय? बर, दोन्ही चार दातच आहेत काय?
हां, दोन्ही चार हजार.
बर, कुठल्या कुठल्या कामाला चाललेत?
हे ऊसात चालतंय बघा जास्तीत जास्त.
म्हणजे जास्त करून ऊसात चालले काय?
हां, जास्त करून ऊस
म्हणजे ऊसात म्हणजे ऊस आणायला का ऊसाच्या रानात?
ऊसच ते चारे बिरे ते काय म्हणते त्याला कोळपायला.
हा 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 ऊस पडायला वगैरे चालते ते काय?
हां हां,
बर, अं, चार दात आहे म्हणला.
चार हजार.
दात आपलं किंमत काय सांगताय?
हां, एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. तर बघू शकता एक लाख साठ हजार. शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकऱ्या.
तर शेतकऱ्याची बैल आहे ती मित्रांनो. एक लाख साठ हजार असं यांचं म्हणणं आहे.
हां, ते बरलाख लेट आहे ते.
बैल बघू शकताय मोठ्या मापाची आहे ती. तर किती होईल व्यवहारला बसलोय?
हां, एक चाळीस, एक चाळीस फायनल.
व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त? एक चाळीस आलं सोडाय. बरं, नाव आणि नंबर सांगा.
हां, शंकर टोपण्णा अंबिगर, पंच्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तीस अठरा.
हम्म. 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 पंच्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तीस अठरा.
हां.
ओके. तर मित्रांनो कोणाला लागली तर ही शेतकरी मामा त्यांना संपर्क साधू शकताय. धन्यवाद मामा. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
चिंचोली.
चिंचोली. बर, माया का चिंचोली म्हणला काय?
बेरे चिंचोली.
हा, इथलं चिंचोली, बेरे चिंचोली. बेरे चिंचोली काय? बर, ही दाताला कशी येते?
जुळले त्यात
जुळले ते का? तर मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाची बैल आहे ती, दाताला जुळलेली ती.
सर सगळ्या कामाला चालू, शेती कामाला गाड्याला सगळं.
सगळ्या कामाला चालले ते, शेती कामाला सगळीकडे. काय सांगता किंमत?
किंमत त्यांची दोन लाख सांगते.
दोन लाख. तर दोन लाख मालकाने किंमत सांगितलेली बघू शकताय.
बैल त्या ठिकाणी मोठ्या मापाची ती.
आम्ही आहोत, आम्ही आहोत.
तुम्ही आता व्हिडिओमध्ये तर दोन लाख किंमत सांगितली, किती होईल व्यवहारला बसले?
एक साठला होईल.
एक साठ आठला. बर, एक साठ आलं का द्यायचे? शेतकरी आहे तुम्ही?
चिंचोली.
नाव आणि नंबर सांगा बरं.
दीपक बेरे, चिंचोली.
हम्म, हम्म.
त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठावन्न एक्क्याण्णव पंचेचाळीस.
कितीपर्यंत मागणी झाली यांना?
हे एक एकावन्नपर्यंत झाले.
एक एकावन्नपर्यंत मागते द्या. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
चौसा आहे.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही प्रताप कुंभारे.
बरं, दाताला कसा आहे?
चौसा.
चार दात. बरं, हे कुठं कुठं चालवलं आहे मामा?
हा,
कुठं कुठं कुठली शेती कामाला?
शेती कामालाच घे.
सगळीकडं.
होय, नांगर, गायाला वैरण आणणे, परत कोळप आणि हे आणि देवाच्या कामाला, यात्रेला.
बर, हां, अजून यात्रेला वगैरे. ह्याची जोड कुठं आहे?
हां, जोड घरी आहे.
मग एकच कसा आणला विकायला?
एकच आणलं म्हणजे आता का असते की बरं पालक.
हम्म, हम्म, हम्म. बरं, काय किंमत सांगता याची?
त्याची किंमत सांगतोय पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
हम्म.
बरं, द्या घ्यायचं काय व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल व्यवहारात बसल्यावर काय त्याला.
कितीपर्यंत होईल?
आता काय नेमकं आता का होलं का, मागणी होईल त्या हिशोबाने.
हां, म्हणजे मागणी होईल त्या हिशोबानं चार दोन हजार कमी जास्त करून द्या.
चार दोन हजार कमी.
बरं, मामा शेतकरी आहे काय तुम्ही?
आम्ही शेतकरी आहे.
नाव आणि नंबर सांगा की.
माझं नाव मारुती तुकाराम खांडेकर, गाव प्रतापूर, तालुका जिल्हा सांगली.
बरं. हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.
शेती व्यवसाय.
हां, नंबर सांगितला?
नंबर आहे ना, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट झिरो एक सत्तेचाळीस.
हां हां. बरं, एक चाळीसपर्यंत आलं तर सोडणार आहे का? जर समजा चॅनलच्या माध्यमातून जर कोणाचा आला फोन तर देणार का जमून? आता तुम्ही नंबर सांगितला आहे.
होय, सांगितलं आहे.
हां, मग तेच की एक चाळीसपर्यंत सोडचाल का समजा?
बघू, बरं सोडूया काय त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद मामा. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार याप्रमाणे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजार सांगोल्याचा बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरला जातोय. मित्रांनो, आपला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैलं पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैलं दाखवा, त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओ कव्हर केला आहे. तुमच्याकडला आहे दाताला कसा आहे?
चार दात.
चार दात. तर बघू शकता चार दात आहे. कुठं कुठं चालवलं आहे? शेती कामाला चालवलं आहे?
शेती कामाला सर्व चालू.
सगळीकडे चाललं आहे काय?
होय.
बर, चार दात त्या ठिकाणी बैल आहे मित्रांनो, सगळीकडे चालवलेला आहे. बघू शकताय कसा आहे. काय होईल किंमत?
त्याचं पंच्याहत्तर हजार सांगाय.
पंच्याहत्तर सांगायला. बर, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल.
बर, तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल म्हणून सांगितले.
गायांना वगैरे चालवलं आहे का?
लावल्यात एक दोन गाय.
लावले द्या.
हो.
बर, कुठलं गाव आहे तुमचं?
अकलूज तांबवे.
अकलूज तांबव्याचं आहे काय? बर,
सर नवीन माणसाला करते.
मारतंय काय नवीन माणसाला बघून? बर, काय होईल फायनल किंमत?
ते दिवस साठ हजार.
साठाला सोडा. नाव आणि नंबर सांगा.
रणजित शंकर मदने तांबवे, बहात्तर अठरा अठ्ठावीस झिरो सात दहा.
हम्म. हम्म. ठीक आहे मदने साहेब, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी थांबूया. आजचा व्हिडिओ इथंच त्या ठिकाणी पूर्णविराम देऊ आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला कोणत्या प्रकारची बैल त्या ठिकाणी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, आपण ते व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर आज इथंच थांबू, धन्यवाद.